आता आपल्यासोबत आहेत साईराज दादा, अ, ज्यांची आपण अ, मुलाखत घेतलेली, जेव्हा मैदान बनवत होतं तेव्हा मुलाखत घेतलेली, त्यामध्ये आपल्याला मैदानाबद्दल पूर्ण अशी माहिती दिली होती आणि आज ते मैदान आपण अ, संपन्न होताना बघतोय. तर आता दादांशी बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? अतिशय सुंदर असं पार पडलेलं आहे.
नाही, तुम्ही आले ते तुम्ही आले तेव्हा काहीच नव्हतं. मी त्यावेळेस तुम्हाला सांगितलं एका रातीमध्ये आमचे मंदिर बांधण्याची ताकद आपल्या आग्र्याची जाते, कारण की एकविराईचं मंदिरसुद्धा एका रातीमध्ये बांधलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यावेळेस तर काहीच नव्हता. तुम्हाला बोललो होतो की तुम्ही कसल्या प्रकारचे अफवा आणि काही करू ते घेऊ नका, मैदान हे शंभर टक्के होणार.
हम्म.
कारण की या शेवटच्या क्षणापर्यंत कोणाला वाटत नव्हतं की मैदान होईल आणि एका रात्रीमध्ये एवढा नियोजन, बॅरिगेट हे सगळे करणं, माझे आमचे काकाचे माझे पुतणे असतील, यश असतील, यश छोट्या बलवंत पाटील म्हणजे मनोरंजन डेकोरेटर्स, बाकी इतर मंडळी, संकेत संकेतने तर मला बॅरिगेटची सुविधा उपलब्ध करून दिली. माझे रवी म्हात्रे देसाईचे असतील, माझे बंधू असतील, माझे सर्व मंडळी, मी एकाचा कोण कोणातरी एकाचा नाव घेऊन का दुसऱ्याचा अपमान करत नाही, पण ज्यांचं ज्यांनी मला मोलाचं वाटे केलं त्यांच्या शब्दाला नक्कीच मी पुढे पण सांगणार. आणि आणि एक पहिली गोष्ट की ज्यांना घरात माझ्या म्हणजे माझ्याबद्दल किंवा माझ्यासोबत त्यांना सांगत याच्याबरोबर जाऊ नको, त्याच्यासोबत त्यांना असं मोनीश ॲक्च्युली त्याच्या बापाला सुद्धा सांगत होते की तुम्ही याच्यासोबत जाऊ नका, तो माझ्याबरोबर सोबत होता, कोणीच नव्हता, तो माझ्यासोबत होता.
हम्म. हां. हां. हम्म. जसं आपला आता फायनलचा फेरा पडणार होता तेव्हा आपल्या माननीय खासदारांची देखील उपस्थिती झाली, त्याबद्दल सांगा ना.
नाही, ज्यावेळेस कोणीच नव्हता, मी त्यावेळेस एकटा होतो, त्यावेळेस मोनीश होता, इतर मंडळी पण सोबत होती.
हम्म.
कोणाला अक्षरशः वाटत नव्हतं की हा मैदान होईल, पण माझा तसा स्वभाव होता, त्या स्वभावाच्या व्यतिरिक्त राहून हा मैदान मी करत दाखवला.
हम्म. हम्म.
कारण की शेवटच्या क्षणापर्यंत लोकांना वाटत होती की मैदान होणार नाही.
हम्म.
ॲक्च्युली म्हणजे माझे जवळचे मित्र नाही, इतर मंडळी बोलत होती, असं वाटतं की मैदान होणार नाही. पण मी मामाला शब्द दिला होता की मुंबईतला सर्वात मोठा मैदान तुमच्या वाढदिवसानंतर भरवणार म्हणजे भरवणार.
हम्म. जे आपल्या डोळ्यात आता अश्रू येतात, जे आनंद अश्रू येतात, त्याबद्दल सांगा, कारण की एकदम सुंदर असं मैदान आज अ, पार पडतंय.
नाही, आनंद अश्रू आनंदाश्रू म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासोबत माझे मित्र, मा मी तर एक थोडा भरत होतो, पण माझ्या पडद्यामागचे हिरो आजपर्यंत कोणाला माहीत नाही.
हम्म. बरोबर.
माझे मित्र बरे असतील, माझी फॅमिली असतील.